वणी बेलखेडा येथे तान्हा पोळा प्रतियोगिता उत्सव स्वर्गीय गोपाळराव बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आयोजन. दरवर्षीप्रमाणे ब्राह्मणवाडा थडी नजीक असलेल्या वणी बेलखेडा येथे तान्हा पोळा उत्सवामध्ये 100हून अधिक बाल स्पर्धकांनी भाग घेतला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून वणी येथील सेवा सहकारी सोसायटीचे अध्यक्ष किशोरभाऊ कोठाडे, तर प्रमुख अतिथी म्हणून ब्राह्मणवाडा थडी पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रशांत जाधव सह पोलीस निरीक्षक खरबडे साहेब, गावचे उपसरपंच श्री अशोकरावजी अलोणे, मंगेश भाऊ देशमुख, राजूभाऊ काळे, श्रीरामजी देशकर, श्रीरामजी कोठाळे, प्रभाकर रावजी पाटील, गावच्या तलाठी सौ इंगोले मॅडम, रेडे सर, पोलीस पाटील सुनील अलोणे, बेलखडा येथील पोलीस पाटील अमर ठाकरे, अतुल ठाकरे, शाळेचे मुख्याध्यापक निमकर सर, प्रफुल्ल नवघरे, हरिश्चंद्रजी बागडे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला निरीक्षक म्हणून चांदूर बाजार येथील ज्येष्ठ पत्रकार राजाभाऊ देशमुख, घनश्यामभाऊ पालिवाल, सुमित भाऊ हरकुट येथे उपस्थित होते. या निरीक्षक मंडळींनी सुद्धा मुलांचा उत्साह पाहून त्या ठिकाणी बक्षिसे जाहीर केली. यामध्ये प्रथम बक्षीस चिरंजीव आयुष चेळे याला देण्यात आले, तर दुसरे बक्षीस चिरंजीव तन्मय मेश्राम याला देण्यात आले. तिसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक चिरंजीव शिवांश कोठाळे याला देण्यात आले. चौथ्या क्रमांकाचे पारितोषिक चिरंजीव सहन सौदागर याला देण्यात आले. त्यानंतर वक्तृत्वामध्ये ज्या विद्यार्थ्यांचा नंबर आला, पहिले पारितोषिक कुमारी भक्ती गावंडे, दुसरे पारितोषिक चिरंजीव अभिजित चळे, तिसरे क्रमांकाचे बक्षीस कुमारी वेदिका ठोकळ हिला देण्यात आले. वेशभूषामध्ये पहिले बक्षीस विहान पाटील याला देण्यात आले, तर दुसरे बक्षीस गौरी ठाकरे. या व्यतिरिक्त ज्या बाल स्पर्धकांनी सुंदर देखावे सादर केले, अशा एकूण 15 स्पर्धकांना प्रोत्साहन पर प्रत्येकी 500 रुपये बक्षीस देण्यात आले. स्पर्धेमध्ये सहभागी सर्व स्पर्धकांना बक्षीस देऊन त्यांचा आनंद वाढवण्यात आला. चॉकलेटचे आणि लड्डूचे वाटप करून कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाला समस्त गावकरी मंडळी उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद वाढवला.